नमस्कार, मी आहे मेघाली वैष्णव आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आयुष्याचा खजिना. मित्रांनो, हळद ही केवळ आपल्या त्वचेसाठीच नाही तर अनेक आजारांमध्येही आपल्याला खूप जास्त फायदेशीर ठरते. पण आज आपण पिवळी हळद नव्हे तर एका वेगळ्या हळदीबद्दल बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे कस्तुरी हळद. तुम्हाला माहिती आहे का की कस्तुरी हळद नक्की काय असते, ती पिवळ्या हळदीपेक्षा कशी वेगळी आहे ते, आणि ती तुम्हाला कशी फायदा देऊ शकते, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचा वापर कसा करावा. मित्रांनो, कस्तुरी हळदीला व्हाईट हळद असे देखील म्हणतात, म्हणजेच पांढरी हळद असे म्हणतात. काही ठिकाणी तिला जंगली हळद म्हणून देखील ओळखलं जातं, तर काही ठिकाणी तिला अंबा हळद म्हणतात. पण मी तुम्हाला स्पष्ट सांगते की अंबा हळद आणि पांढरी हळद ही वेगळी वेगळी असते, त्यामध्ये गोंधळून जाऊ नका, कारण याचा वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी देखील वापर केला जातो. आयुर्वेदामध्ये प्राचीन काळापासूनच कस्तुरी हळदीचा उपयोग जो आहे तो सौंदर्य वाढवण्यासाठी केला गेला आहे. तसेच आपण हे देखील जाणून घेऊ की साधारण हळद म्हणजे जी आपण मसाल्यांसोबत वापरतो ती आणि अंबा हळद आणि कस्तुरी हळद यामध्ये नक्की काय फरक आहे ते. मित्रांनो, कस्तुरी हळद ही दिसायला आल्यासारखी असते आणि तिचे आतील भाग जो आहे तो पांढऱ्या रंगाचा असतो. ही खूप जास्त सुगंधी असते. कस्तुरी हळदीचा उपयोग खाण्यासाठी म्हणजेच स्वयंपाकात केला जात नाही, तर ती प्रामुख्याने स्किन केअर प्रोडक्ट्स मध्येच वापरली जाते, कारण नेहमीच्या पिवळ्या हळदीचा रंग त्वचेवर उमटतो, हे तुम्ही देखील अनुभवलं असेलच, आणि त्यामुळे पिवळ्या हळदीऐवजी पांढऱ्या हळदीचा वापर हा अधिक केला जातो, कारण ती त्वचेवर कोणताही पिवळा रंग सोडत नाही आणि त्वचेसाठी अधिक प्रभावी म्हणजेच इफेक्टिव्ह पण असते. हे मुरूम, सुरकुत्या आणि त्वचेवरील जे डाग असतात ते दूर करण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. जर आपण सामान्य हळद आणि कस्तुरी हळद मधील फरक पाहिला तर आपल्याला हे समजतं की हळद तीन प्रकारची असते. एक म्हणजे सामान्य हळद, ही हळद फक्त स्वयंपाकात वापरली जाते आणि तिचा पिवळा रंग असतो. दुसरी आहे कस्तुरी हळद, तिला जंगली हळद किंवा पांढरी हळद असे देखील म्हणतात आणि ही प्रामुख्याने ब्युटी प्रोडक्ट्स आणि स्किन केअर प्रोडक्ट्स मध्येच वापरली जाते. त्यानंतर तिसरी हळदीचा प्रकार आहे तो अंबा हळद. ही पिवळीच असते पण तिचा रंग जो आहे तो सामान्य पिवळ्या हळदीपेक्षा थोडा फिकट असतो. म्हणजे आपल्या घरात वापरली जाणारी जी हळद आहे ती गडद पिवळ्या रंगाची असते, तर अंबा हळदीचा जो रंग आहे तो थोडा फिकट असतो. तिचा स्वाद हा कच्च्या आंब्यासारखा असतो, म्हणूनच तिला मँगो जिंजर असे देखील म्हणतात. ही हळद आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरली जाते आणि शरीराला सामान्य हळदीसारखेच भरपूर असे फायदे देते, जसे की anti inflammatory, anti fungal, anti bacterial गुणधर्म आणि इवन दमा, कफ, कॅन्सर, रक्तभिसरण म्हणजेच आपलं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते आणि ब्रोंकायटिस यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी हे फायदेशीर ठरते. याला जेवणात टाकून पण आपण खाऊ शकतो, पण कदाचित आपण आपल्या स्वयंपाकघरात याचा वापर करत नाही, कारण हे आपल्या जेवणाला सामान्य हळदीसारखा पिवळा रंग नाही देत, म्हणूनच कदाचित याचा वापर हा जास्त करून मेडिसिनच्या रूपातच केला जातो.
मित्रांनो, कस्तुरी हळद ही एक बारामाही औषधी वनस्पती आहे जी मुख्यतः दक्षिण म्हणजेच साऊथ एशिया आणि आग्नेय म्हणजेच साऊथ ईस्ट एशियामध्ये आढळली जाते. कस्तुरी हळदीमध्ये अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट सारखे अनेक असे गुणधर्म असतात जे आपल्या त्वचेच्या अनेक समस्या दूर करू शकतात. यासाठी तुम्हाला काय करायचे आहे तर तुम्ही एक चमचा कस्तुरी हळदीची पावडर घ्या आणि त्यामध्ये थोडंसं दूध मिसळून घ्या. याची जाडसर अशी पेस्ट तयार करा आणि ती पेस्ट दहा मिनिटे चेहऱ्याला लावून ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचा चेहरा हा पाण्याने धुवून टाका. याच्या एका वापरात तर नाही, पण याचा जर तुम्ही नियमित वापर केला तर तुमच्या त्वचेवरील जे डाग आहेत ते नक्कीच नाहीसे होतील. मित्रांनो, ज्यांना डार्क सर्कल्सची समस्या आहे ते देखील कस्तुरी हळदीच्या वापराने ही समस्या दूर करू शकतात. यासाठी तुम्ही काकडीच्या रसामध्ये कस्तुरी हळदीची पावडर किंवा रस मिसळून रोज रात्री डोळ्याखाली ते लावून ठेवा. पंधरा मिनिटे ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ते धुवून टाका. तुमच्या डोळ्यांना याने आराम पण मिळेलच आणि त्याचबरोबर तुमचे जे डार्क सर्कल्स आहे ते देखील कमी होतील. स्ट्रेच मार्क्स जर तुम्हाला दूर करायचे असतील तर याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. यासाठी कस्तुरी हळदीच्या पावडरला तुम्ही दह्यात मिसळा, पण त्यामध्ये तुम्हाला शंख पावडर मिसळून त्याची एक चांगली थिक पेस्ट बनवून घ्यावी लागेल आणि किमान अर्धा तास जिथे कुठे तुम्हाला स्ट्रेच मार्क्स आहे ना अशा ठिकाणी तुम्ही ते लावून ठेवा. तीस मिनिटे ठेवा आणि नंतर तुम्ही ते स्वच्छ धुवून टाका. आता मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल की शंख पावडर म्हणजे नक्की काय. शंख पावडरला शंख भस्म असे देखील म्हणतात. हे एक प्राचीन आयुर्वेदिक औषध आहे जे शंख किंवा संगमरवरी पट्टीपासून तयार केले जाते, जे तुम्हाला मार्केटमध्ये आरामात मिळून जाईल आणि जर नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. लिंक तुम्हाला ॲज युजल आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळूनच जाईल. जर तुम्हाला बॉडी टॅनिंग दूर करायची असेल तरी देखील तुम्ही कस्तुरी हळद ही वापरू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही एक चमचा कस्तुरी हळदीचे पावडर घ्या किंवा जर तुम्ही कच्ची हळद घेत असाल तर त्याचा रस घ्या. त्यामध्ये तुम्ही मसूर डाळीची जी पावडर असते ती आणि आपली मुलतानी माती जी असते ती मिसळून घ्या आणि याला तुम्ही तुमच्या शरीरावर लावून स्क्रब करा. आठवड्यातून दोन वेळा तुम्ही ही नक्की वापरा, म्हणजे तुम्हाला जी टॅनिंगची तुमची समस्या आहे ती दूर होईल. मित्रांनो, एजिंगला जर दूर करायचं असेल तर तुम्ही कस्तुरी हळदीचा वापर करू शकता आणि त्याचबरोबर तुमच्या सुरकुत्या देखील हे कमी करण्यास मदत करते. यासाठी तुम्ही दोन चमचे कस्तुरी हळदीमध्ये एक टोमॅटोचा रस आणि एक चमचा बीटरूटचा रस मिसळून घ्या आणि तो तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा. ज्या लोकांची स्किन ऑइली असते ना त्या लोकांना एक्ने, ब्लॅकहेड्सची समस्या ही खूप बघायला मिळते. जर तुम्ही पण अशा काही समस्यांनी जर ग्रस्त असाल तर तुम्ही संत्र्याचा रस आणि चंदन पावडरच्या कॉम्बिनेशनमध्ये कस्तुरी हळदीचा वापर हा करून या समस्येपासून तुम्ही सुटका मिळवू शकता.
एक चमचा हळदीसोबत ऑलमोस्ट एक चमचा चंदन पावडर आणि तीन चमचा संत्र्याचा रस तुम्ही मिक्स करून तुमच्या चेहऱ्याला एक फेस पॅक त्याला तयार करून तो चेहऱ्यावर लावून ठेवा. पंधरा मिनिटांसाठी लावा आणि नंतर तुम्ही तो धुवून टाका. कारण चंदन पावडर जे असते ना ते एस्ट्रोजनच्या रूपात ओळखलं जातं, जे चेहऱ्यावरचे आपले पोर्स असतात त्याला टाईट करून त्यामधून सिबम नावाचा एक ऑइली पदार्थ रिलीज करण्यासाठी हेल्पफुल ठरतं. आणि त्याचबरोबर संत्र्याचा जो रस आहे आणि कस्तुरी मंजर जे आहे ती चेहऱ्यावरचे डाग हे कमी करण्यासाठी मदतशीर ठरते. मित्रांनो, जर कस्तुरी हळद बाजारात सहज मिळत नसेल तर तुम्ही ती ऑनलाईन देखील मागवू शकता. त्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती जाऊन चेक करा. आणि तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे जे काही नवीन नवीन व्हिडिओज आहेत ते तुम्हाला वेळेत मिळत राहतील. मी भेटेल तुम्हाला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.